भिडी येथे आठवा राष्ट्रीय पोषण माह अभियान उत्साहात संपन्न.
एकात्मिक बाल विकास सेवा योजना देवळी अंतर्गत भिडी येथे आठवा राष्ट्रीय पोषण माह अभियान कार्यक्रमाचे आणि आरंभ पालक मेळाव्याचे आयोजन जिल्हा परिषद शाळेत करण्यात आले होते.
या कार्यक्रमाला गौळबीटमधील सेविका आणि मदतनीस यांनी विविध प्रकारच्या वस्तूंचे प्रदर्शन स्टॉल लावले होते. फीत कापून बाल कल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा कुरसंघे यांनी प्रदर्शनीचे उद्घाटन करून पाहणी केली. Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.